लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांचं कंबरडं मोडलं. कुठे 6 तर कुठे 10,000 मतांनी इज्जत गेली. पराभव अनेकांच्या जिव्हारी लागला. आता लोकसभेची चूक विधानसभेला व्हायला नको म्हणून नेते जोमाने कामाला लागले. मात्र भाजपच्या अंतर्गत सर्वेनं पुन्हा बड्या नेत्यांची झोप उडवली आहे. विधानसभेलाही महायुतीचा सुपडा साफ होणार असल्याचं समोर आलंय. sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपचा हा अंतर्गत सर्वे लीक केला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. नेमकं काय आहे या सर्वेत, कुणाला किती जागा मिळणार, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. रोहित पवारांनी भाजपचा अंतर्गत सर्वे फोडलाय. या सर्व्हेनुसार विधानसभा निवडणुकीत महायुतीचा सुपडा साफ होणार असल्याचं दिसतंय. भाजपसह शिंदे गट आणि ajit pawar गटाला 100च्या जवळपास जागा मिळणार असल्याचं रोहित पवारांनी दिलेल्या माहितीत म्हटलंय. रोहित पवारांनी एक्सवर सर्व्हेबाबत पोस्ट केली. एका इंटरनल सोर्सच्या माहितीनुसार परवाच भाजपचा अंतर्गत सर्वे आल्याचं त्यात नमूद केलंय. सर्वेमध्ये ajit pawar गटाला विधानसभा निवडणुकीत अवघ्या 7 ते 11 जागा मिळतील, शिंदे गटाला 17 ते 22 जागा आणि भाजपाला 62 ते 67 जागा मिळतील असा दावा यात करण्यात आलाय. त्यामुळे विधानसभेला देखील लोकसभेची पुनरावृत्ती होण्याचा अंदाज असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. या सर्वेमुळे भाजपच्या अंतर्गत गोटात भीती पसरली आहे. यातूनच केंद्रीय स्तरावरून अनेक हालचाली सुरू झाल्याचंही रोहित पवारांनी म्हटलंय. मात्र त्यांच्या या दाव्यावर अद्याप महायुतीतील एकाही नेत्याची प्रतिक्रिया समोर आली नाही. लोकसभा निवडणुकीवेळीही भाजपने सर्वे केला होता. त्यानुसार सेनेच्या काही विद्यमान खासदारांचे तिकीट कापण्यात आले होते अशी चर्चा त्यावेळी रंगली होती. असं असलं तरी रोहित पवारांनी मात्र महाविकास आघाडीतील sharad pawar गट, ठाकरे गट आणि काँग्रेसला मिळणाऱ्या जागांची आकडेवारी सांगितलेली नाही. दुसरीकडे टाइम्स नाऊचा देखील सर्वे समोर आलाय. या सर्वेनुसार महायुतीला विधानसभेला 137 ते 152 जागा मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विशेष म्हणजे भाजपच पुन्हा एकदा मोठा भाऊ बनणार असल्याचा दावा करण्यात आला. या सर्वेनुसार भाजपला 83 ते 93 जागा मिळतील तर शिंदे गटाला 42 ते 62 मिळतील. मात्र ajit pawar गटाच्या पुन्हा एकदा दांड्या उडणार असल्याची शक्यता आहे. ajit pawar गटाला केवळ 7 ते 12 जागा मिळण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये लोकसभेप्रमाणे काँग्रेसच मोठा भाऊ बनण्याची शक्यता आहे. काँग्रेसला 58 ते 68 जागा मिळतील तर शरद पवारांच्या पाठीमागे पुन्हा सहानुभूतीची लाट उभी राहणार असून त्यांना 35 ते 45 जागा मिळतील. मात्र ठाकरे गटाला केवळ 26 ते 31 जागा मिळण्याचा अंदाज आहे. आता विधानसभेच्या एकूण जागा आहेत 288, त्यापैकी सत्ता स्थापनेसाठी अर्थातच बहुमतासाठी लागतात 145. टाइम्स नाऊच्या सर्वेनुसार दोन्ही आघाड्यांची आकडेवारी काठावर आहे. तर रोहित पवारांनी फोडलेल्या भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार महायुतीचा सुपडा साफ होऊन सत्ता बदल होण्याची शक्यता आहे. मात्र भाजपचा अंतर्गत सर्वे असो किंवा इतर संस्थेचा सर्वे, आलेली आकडेवारी खरी ठरते. अनेकदा सर्वेची आकडेवारी आणि प्रत्यक्ष निवडणुकीतून समोर आलेली आकडेवारी वेगळी असते. त्यामुळे सर्वेच्या आकडेवारीनुसार सत्ता बदल होईल हे सांगणंही चुकीचं ठरेल. बऱ्याचदा लोकसभेला जी परिस्थिती असते ती विधानसभेला नसते असंही म्हटलं जातं. सद्यस्थितीला लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजना ही महायुतीला सत्तेत बसवण्यासाठी फायदेशीर ठरेल असा अंदाज आहे. तर दुसरीकडे जरांगे फॅक्टर लोकसभेला वाढलेला कॉन्फिडन्स, सहानुभूतीसह घेतलेली मेहनत सत्तेपर्यंत खेचून आणू शकते. मात्र हे आता विधानसभेच्या निवडणुकीनंतरच कळणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, भाजप मोठा भाऊ बनून पुन्हा सत्तेत बसेल की परिवर्तन होऊन ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा मान मिळेल? तुमच्या अंदाजानुसार कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.